Audio Jungle.
नमस्कार मंडळी, माझं नाव इर्शाद खान आहे. मी हमदर्द फूड्स इंडिया कंपनीचा प्रतिनिधी आहे. हा सगळं केशर आंबा आहे हमदर्द कंपनीचा. हा नॅचरली रायपन मँगोज आहे, नैसर्गिक पद्धतीनं ह्याला तयार केलेला आहे. पैठणमध्ये आमचं एकशे पंधरा एकर केशर आंबाचा बाग आहे. आम्ही प्रयत्न करतो कमीत कमी केमिकल वापरायचा आणि हा सगळा रेसिड्युअल फ्री आहे. याच्यात आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरत नाही. इवन जो तयार केलेला माल आहे हा सगळा भट्टीतला आहे. तर इथे महोत्सव चालू आहे जाधव मंडीला. प्लीज जाधव मंडीला व्हिजिट करा आणि हे सगळे नॅचरली रायपन मँगोज केशर आंबे तुम्ही विकू तुम्ही खरेदी करू शकता. अजून दोन तीन दिवस आहे, सत्तावीस तारखेपर्यंत आहे सर. टायमिंग सर आम्ही इथे दहा ते दहापर्यंत अवेलेबल आहे जाधव मंडीला. जाधव मंडीला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याचं अलीकडे हा एक्झिबिशन चालू आहे.
ते तुमचं एक्झिबिशन आहे फक्त ग्राहकांसाठी आहे आणि ते व्यापारीसाठी?
आम्ही सगळ्यांना, आमचं जर रेट आले तर आम्ही सगळ्यांना देऊ. होलसेलला पण आम्ही देऊ शकतात, रिटेलला पण देऊ शकतात, काय अडचण नाही. कस्टमरला तर ओपनच आहे.
केशर आहे काका,
अ, माझा नंबर घ्या, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव इर्शाद खान आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न पंधरा पस्तीस पंचेचाळीस.